तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत. आणि हा ब्लॉग भावानो खूप म्हणजे खूप दिवसानंतर बनवतोय. आणि आता आपला भावानो स्पेशल सांगायचं म्हणजे ओपनिंग आहे, कारण की क्रिकेटचा सीझन चालू झाला आहे आणि ऑलमोस्ट आमच्या इकडच्या विभागाचे किंवा बोला रायगडमध्ये ऑलमोस्ट सर्वांचे ओपनिंग होऊन गेलेत. आणि आम्ही राहिलेलो जे आम्ही लेट पण थेट करतोय ओपनिंग. आणि हा बघा आमचा होम ग्राउंड, ज्याची हालत बघा. तर इथे आम्ही फक्त नारळ फोडणार, 4-5 बॉल खेळणार आणि घरी जाणार. तर तुम्हाला हालचाल दाखवतो. आणि भावांनो नवीन असा लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण की यापुढे आपल्या क्रिकेटचे ब्लॉग येत राहतील आणि तुम्ही बघत राहा भावांनो. आवडतील तर नक्कीच लाईक शेअर करत राहा. चल भेटूया, तुम्हाला पुढची हालचाल दाखवतो. हा
ते बारक्याची पण घे बॅट.
वर्षांनी गोविंदा आल्या तर अरे एवढ्या बॅटी कधी झाल्या?
सबका अलग अलग सब पर्सनल बॅट आहे. ते बारक्याची घे, त्याची बॅट घे. ती बघ कधी. हे बॅट दे तुझी. त्याची पण ठेव, त्याची पण ठेव. हे बॅट ठेव, बॅट ठेव, ती बघ बॅट ठेवले.
अबे इथे बॅट ठेव बाबू, तुझी बॅट ठेव इथे.
ठेव जा तिथं.
बॅट ठेव इथे, इथे बॅट ठेव.
ठेव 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 तिथं.
ये इकडे इकडे दे, इकडे दे, ठेवतो ते. डॅडा चल ते बॅट. हा ठेवतो. हा अबे इथे ठेवल्या, तुझी पहिला मान तुझ्या बॅटला दिला. घे. हा ठेवली.
हा
बॉल बाबू, बॉल पण ठेवतो.
ठेवलेला ते बॉल. घ्या, त्याचा पण बॉल आलाय बघ.
काय पाहिजे तुला? अरे ज्यांच्या बॅट आहेत त्यांना लाल कर आधी, बॅट राहू दे.
म्हणतो ते तो बरोबर आहे ना, आंघोळ पतूनी मला वाटतं टी शर्ट
हे पेढे खायला येतात लास्टला, पेढे खायला येतात फक्त.
हा पतू नवीन शॉप मधून बोरवलीचे टी शर्ट घेतलेलं दिसतोय.
आते
आती sport.
A few moments later.
होते चल.
बॉलर विकेट पडले पाहिजे.
काय पण तू स्वास्तिक कसं झाला काय? हा ती आईच ना आती बॉलरला स्वास्तिक काढ त्याच्यावर.
तर हा पतू बुटा घालून पुढे कुठे चाललेस तू? पतू कशाला ते निघत नाही. हा तसे हा पा ए लेका, पण टीका एकदा राईट वरून डावीकडे जायचं, परत थोडी यायचं असतो.
बस तुला लहान लहान पोरं फुगवतात. हर टुर्नामेंटला फुगवले त्याला.
नवीन वर्ष.
पेटवा रे लवकर. या हालत.
1 hour later.
I
आम्ही काल्या चेहऱ्याचा नाही, काल्या तोंडाचा पण नाही.
हे घे ना माणसाला कोण.
ए रोशन, तू बॉक्स एवढा, अरे ए रोशन घे, अरे भटजी बनला असतो.
ए मला वाटतंय जयेशला मान दे, जयेशच्या मनात जो होतोय तो भेटतोय. जयेश या.
ए जयेश घे तू मनसव.
ये संपेल लवकर.
जयेश घे. अरे तू मनसव.
ए, ए, ए,
ए मोड्या. अरे कापूर संपले.
ए गोंधली.
अरे मनातल्या मनात बोल.
हा. पण तू मनात काय बोलशील आम्हाला कसं समजेल?
हा हा.
संपला खरं.
आई भवानी माता, कालेश्वरी माता, धारेश्वर महाराज, हरेश्वर महाराज, आज दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमची क्रिकेटची ओपनिंग सुरू होत आहे. त्यांच्यामध्ये आम्हा सर्वांना बल दे, यशस्वी होऊ दे आणि कुणाला दुखापत होऊ नको दे.
जय ओढ. आ.
पाणी फिरव.
थांब, हे बघ, हे ठेव.
आता सर्व तिथेच आहे.
कुठला हो एकदा तो नारळ. आता कधी ग्राउंडवर येतं काय माहिती. आम्ही दिवाळी ते आलं, दिवाळी पडलेला नको हा, पहिलाच बोलतोय.
अरे सगळे पडले ते माती दिसत नाही. ए इकडे.
कुठे गेला तो?
ए इकडे.
अरे काही घेऊन त्याचा म्हणणं आम्ही काय मंत्रावले नाही तुझ्या बॅटिंग साठी. हो नाही बघ, उलटी केली टी शर्ट ट्रेंड साठी तुम्हाला दाखवतो थांबा. मेहनत चालली ट्रेंड साठी टी शर्ट वाला. होईल होईल, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मध्ये. हो ना, ट्रेंड मध्ये चाललाय तर दाखवतो तुम्हाला.
La pasan diciendo que soy mala, porque no me aguanto drama de nada. Más si vienes a mi cama, a mi cama. No me aguanto. A mi cama. No me aguanto.